MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतीच्या धुऱ्यावरून वाद, महिलेसह पती आणि नंदेला मारहाण व जीवे मारण्याची धमकी. वांजरी येथील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. शेतीच्या धुऱ्यावरून झालेल्या वादातून एका महिलेसह तिच्या पती आणि नंदेला मारहाण करीत अश्लील शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना तालुक्यातील वांजरी येथे तीन जून रोजी रात्री नऊ वाजता घडली. घटनेबाबत मनीषा देविदास काकडे, वय वर्ष एकतीस, राहणार वांजरी हिने एकवीस जून रोजी पोलीस स्टेशन वणी येथे तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार मनीषा आणि गैरअर्जदार राहुल आनंदराव आसुटकर यांचे शेत लागून आहे. मागील काही दिवसांपासून दोघांमध्ये शेतीच्या धुऱ्यावरून वाद सुरू होता. दिनांक तीन जून रोजी रात्री साडेआठच्या सुमारास राहुलने तिचे पती देविदास काकडे यांना फोन करून गावातील जेनेकर यांच्या पांठेल्याजवळ बोलावले. येथे दोघांमध्ये वाद झाला आणि आरोपी राहुल आसुटकर यांनी देविदास काकडे याला थापड बुक्क्याने मारहाण केली. पतीला मारहाण करीत असल्याचे पाहून मनीषा तिची ननद रत्नमाला सोबत वाद सोडवण्याकरिता गेली असता राहुलने दोघीलाही लाथ मारून ढकलून दिले. त्यानंतर गावातील काही लोकांनी वाद सोडवून दोघांना अलग केले. वाद मिटल्यानंतर घरी जात असताना राहुलने पुन्हा रत्नमाला हिला पाठीमागून लाथ मारली. तसेच तक्रार देण्यासाठी पतीसोबत पोलीस स्टेशनमध्ये जात असताना आरोपीने मोटरसायकलला लाथ मारून दोघांना खाली पाडले. तसेच अश्लील शिवीगाळ करत पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. मनीषा देवीदास काकडे, राहणार वांजरी हिने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी राहुल आनंदराव आसुटकर, वय वर्ष बेचाळीस, राहणार वांजरी, तालुका वणी विरुद्ध तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एक्कावन्न दोन, दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनात पी I Sudam Asore करीत आहेत.